तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढ्ढा रेसिडेन्सी वांगणी अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक कल्याण पश्चिम येथील जोशी बागेतील आझाद नगर मध्ये एक मजली विक्टर मोटारीच्या धोकादायक इमारतीचा काही भाग शेजारी असलेल्या जुलेखा चालीवर कोसळला यावेळी चालीतल्या घरातील दोन महिला जखमी झाल्या आहेत हसरत गुलाम हुसेन वय वर्ष ऐंशी आणि नरगिस शेख वय वर्ष एकोणतीस अशी जखमी महिलांचे नाव आहेत आता कुठे राज्यात मान्सूनला सुरुवात झाली असून पहिल्याच पावसात मुंबईत सखळ भागात पावसाचे पाणी तुंबले आहे तर काही घरातही पाणी घुसले असून नागरिकांचे यामध्ये मोठे नुकसान झाले आहे दरम्यान पावसामुळे अनेक ठिकाणी घर कोसळली तर काही ठिकाणी संरक्षक भिंतीही पडल्याच्या घटना घडल्यात यामुळे जनजीवन अस्ताव्यस्त झाले असून काही दिवसांपूर्वीच कल्याणमध्ये घर कोसळल्याची घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा कल्याणातील जोशी बागेत एक मजली विक्टर मोटारीच्या इमारतीचा काही भाग चाळीतील घरावर कोसळल्याने दोन महिला जखमी झाल्यात ही घटना दुपारच्या सुमारास घडली असून जेव्हा ही घटना घडली तेव्हा या दोन्ही महिला घरात झोपलेल्या होत्या घटनेची माहिती मिळताच कल्याण डोंबिवली महापालिका पोलीस आणि अग्निशमन दळ घटनास्थळी दाखल झाले होते मात्र ज्या चाळीवर धोकादायक इमारतीचा भाग कोसळला त्या चाळीतील सहा नागरिकांना महापालिकेने आहेत महात्मा फुले पोलीस स्टेशन कल्याणच्या हद्दीमध्ये जोशी बागेत एक जुनी इमारत आहे त्याचा वरचा स्लॅब एका चाळीवर पडलेला आहे आणि त्याच्यामध्ये दोन किरकोळ जखमी झालेले आहे महिला त्यांच्यावर औषध उपचार चालू आहे अग्निशामक दल आणि के एम सीचे अधिकारी पोलीस अधिकारी पुढील कारवाई करीत आहेत ब्युरो रिपोर्ट मेट्रो न्यूज कल्याण जियाज मल्टीस्पेशालिटी अँड मॅटेटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व एन ए बी एच अॅक्रेटेड आहे या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा आय सी यू सुविधा आहेत तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर लॅब तसेच जनरल सर्जरी होतात आपल्याकडे गायनेक आणि गायनेक ऑपरेटिव्ह सगळे होतात त्याचबरोबर आपल्याकडे पेड्रॅटिशियन बालरोगतज्ज्ञ तसेच आपल्याकडे फिजिशियन त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट कॉस्मेटॉलॉजिस्ट आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत लाइफ हॉस्पिटल उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे बेसिकली उल्हासनगर अंबरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियाँडचे जे एरियाज आहे याच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच ग्रुपमध्ये सिटी स्कॅन टॅपलेप मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर आप जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पिन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे जी गव्हर्नमेंट स्कीम्स आहे जसं महाराष्ट्र पोलीस आहे एस आहे सेंट्रल गव्हर्मेंट हेल्थ स्कीम प्लस ई एसआयची पेशंट्स असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफमध्ये पण आपण एनरोल्ड आहे तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकर मध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा रेसिडेन्सी वांगणी संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार उल्हासनगर असो अंबरनाथ असो कि बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्य दक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनकपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरा जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूज ला संपर्क करा आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद